नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया कापूस पिकाचे क्षेत्र कमी होणार. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस येत्या जो सीझन आहे तर त्या सीझनमध्ये कापूस पिकाचे क्षेत्र कमी होणार आहे. कापूस शेतकरी पर्यायी पिकाच्या शोधात आहे. तर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या देश पातळीवरील आयोजित दोन दिवसीय कापूस शेतकरी कार्यक्रमातील प्रतिक्रिया होत्या. यावर्षी कापूस पिकाचे उत्पादन कमी आल्याने कापूस पिकातून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा न झाल्याने कापूस पिकाचे क्षेत्र कमी होणार असून शेतकरी आता कापूस पिकाला पर्यायी पिकाच्या शोधात आहेत. या वर्षातील कापसाचे कमी दर, कापूस पिकाचे मिळालेले कमी उत्पादन, तसेच अतिपाऊस, तसेच बोंडसडची समस्या, कापूस वेचणीचे वाढलेले दर, मजुरांची समस्या, वाढलेला उत्पादन खर्च, कापूस लागवडीबाबत संभ्रमात आहे, तर कापूस बाबत नाराजी जाणवत आहे. या बाबींचा येणाऱ्या खरीप हंगामात कापूस लागवडीवर निश्चितच परिणाम करणार आहे. विचार करायला लावणारे आहे. तर पण हे सत्य आहे, मागील वर्षापेक्षाही यावर्षी कापसाचे क्षेत्र हमखास कमीच होणार आहे. किती होईल हे आता सांगता येणार नाही आहे. गेल्या चार पाच वर्षापासून सातत्याने कापूस पिकाचे क्षेत्र कमी कमी होत चालले आहे. तसेच यावर्षी कापूस लागवडीच्या क्षेत्रात घट होईल असे शेतकऱ्यांच्या चर्चेवरून वाटते आणि कापूस पिकाबाबतची नाराजी स्पष्ट जाणवली. कापूस पिकाने शेतकऱ्यांच्या अपेक्षा यंदाही मात्र पूर्ण होऊ शकल्या नाहीत, म्हणूनच शेतकरी पर्यायी पीक म्हणून मका, तूर, सोयाबीनचा विचार करीत आहेत, कारण याचा उत्पादन खर्च कमी आणि मजुरांची संख्या कमी असते. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत म्हणजे शेअर करा आणि आवडल्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलवर मिळत राहील. धन्यवाद.